बुधगावमधील बंद असलेल्या पेट्रोल पंपासमोरील दुचाकीच्या अपघातात बुधगावमधील ६५ वर्षीय वृद्ध शामराव गोपाळ पोतदार यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी उदय शामराव पोतदार, वय ३८, राहणार सिद्धेश्वर मंदिराजवळ बुधगाव यांच्या तक्रारीवरून मोटरसायकल चालकावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे वडील 30 डिसेंबर रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास सायकलवरून जात असताना बुधगाव रोडवरील बंद पडलेल्या SR पंपासमोर संशयित आरोपी हा त्याच्या ताब्यातील MH 45 AG 7592 या मोटरसायकलवरून भरधाव वेगात आला. त्याची जोरदार धडक फिर्यादी यांच्या वडिलांच्या सायकलला बसली. यात फिर्यादी यांच्या वडील गंभीर जखमी झाले. अपघातानंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या फिर्यादी यांच्या वडिलांना रुग्णालयात उपचारास न नेता धडक देणारा संशयित आरोपी निघून गेला. फिर्यादी यांच्या वडिलांवर मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात धडक देऊन पळून गेलेल्या मोटरसायकल स्वारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.